Hello, hi, good morning.
अगं, मी कानातले घालायचीच विसरली. मी कानातलेच नाही घातले. हम्म. इकडे.
सावीचे समर वॅकेशन सुरू झाले होते, त्यामुळे हर्षू आणि सावी बऱ्याच दिवसानंतर मुंबईला आल्या होत्या. तर आम्ही कुठेतरी फिरायला जाऊ असं ठरवलं. आता आम्ही पोहोचलो चर्चगेटला आणि चर्चगेटला पोहोचल्यानंतर सकाळी सकाळी नाश्ता करून निघालो नव्हतो, कारण आम्ही सकाळी सात एक वाजता निघालो होतो. त्यामुळे आता ठरवलं की आधी काहीतरी खाऊन घ्यावं. स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर लगेचच आम्हाला तिथे बर्गर किंग दिसलं आणि आम्ही तिथे येऊन बसलो. ऑर्डर येईपर्यंत आमच्याकडे बराच वेळ होता. तेवढ्या वेळात आम्ही बरेच फोटो काढले. माझ्यामुळे आता या दोघींनाही सवय लागली आहे. कॅमेरा ऑन झाला की लगेच त्या पोज देण्यासाठी रेडीच असतात. आणि आम्ही तिघींसाठी वेगवेगळं ऑर्डर केलेलं, जेणेकरून प्रत्येकाला प्रत्येक टेस्ट घेता येईल. तुम्हीही तसंच करतात का? कारण एकच टेस्ट सगळ्यांनी घ्यायची, त्यापेक्षा प्रत्येकाला वेगवेगळी टेस्ट मिळाली तर नेक्स्ट टाईम जर आपल्याला ते आवडलं तर मग आपण तेच ऑर्डर करू शकतो. कारण बाहेरचं खाणं हे फार कमी आणि नाहीच्या बरोबर असतं. त्यामुळे मला तरी हीच ट्रिक योग्य वाटते. खाण्याच्या नादात आम्ही विसरलो होतो की आम्हाला अजून पुढे जायचं आहे, त्यामुळे आमचं खूप आरामात असं सुरू होतं. पण नंतर लक्षात आल्यानंतर म्हटलं चला आता निघायला हवं, टाइमपास करून चालणार नाही. मग आम्ही तिथून निघालो आणि आलो मांडवा जेटीला जाण्यासाठी. तर इथेही आम्ही वेळ होता, फोटो सेशन केलं, तिकीट काढले आणि इथे आम्ही लाईनीत येऊन थांबलो. लाईन बघा, मांडवा जेटीला जाण्यासाठीची ही लाईन होती आणि आम्ही जात होतो अलिबागला. तर कसंबसं करत आम्ही पुढेपर्यंत आलो आणि आम्हाला फेरीमध्ये चढवण्यात आलं. चढवण्यात आलं असंच म्हणू शकतो, कारण खूप गर्दी होती. चर्चगेटपासून मांडवा जेटीपर्यंत जाण्यासाठीचं तिकीट साधारण अडीचशे रुपये होतं आणि त्यासाठी आम्हाला लागलेला वेळ हा अर्धा पाऊण तास होता. एवढा वेळ इथल्या आठवणी कलेक्ट करण्यासाठी भरपूर होता आणि भरपूर आम्ही गप्पा मारल्या, कारण आम्ही दोघी फोनवर जरी रोज बोलत असलो तरी बऱ्याच दिवसानंतर भेटलो होतो. त्यामुळे हा जो टाईम असतो हा खूप स्पेशल असतो आमच्यासाठी. मिळालेल्या वेळात आम्हाला भरभरून जगायचं असतं, कारण पुन्हा ती तिच्या कामात व्यस्त होणार आणि मी माझ्या कामात. हे सगळं सुरू असताना सावीकडे लक्ष गेलं आणि कळलं की बापरे, ही एवढं वाकून बघते. पण नंतर उठून बघितलं तर बाहेरच्या साईडला तुम्ही उभं राहून फोटोज काढू शकतात.
आणि बाहेरचा आनंद घेऊ शकतात, एवढी जागा त्यांनी ठेवलेली होती, त्यामुळे भीतीचं काही कारण नव्हतं. बाकीच्यांकडे बघून मला असं वाटत होतं की कदाचित हे जॉब करणारे असावेत जे डेली अपडाऊन करत असतील, त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या कामात आपल्या मोबाईलमध्ये व्यस्त होता. पण आम्ही इथे पहिल्यांदाच आलो होतो, त्यामुळे आम्हाला इथल्या प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्यायचा होता. जेव्हा आपण बोटमध्ये बसलेलो असतो ना, तेव्हा खूप छान वाटतं, पण थोडं जास्त वेळ गेल्यानंतर जर कंटिन्युअस पाण्याकडे बघितलं तर अशी भीती वाटते की बापरे, एवढ्या पाण्यात आपण आहे आणि जर काही झालं तर काय होईल. खूप असे वेगवेगळे विचार डोक्यात यायला लागतात. आत्ताही मला पाण्याकडे बघून थोडीशी भीती वाटल्यासारखं झालं. तुम्हालाही असं वाटतंय का? असो, आता फार घाबरण्याची गरज नव्हती, कारण आम्ही सुखरूप पोहोचलो होतो मांडवा जेटीला. इथे उतरल्यानंतर म्हणजेच इथून बाहेर पडल्यानंतर तिथे तुम्हाला व्हेकल असतात तुम्हाला हव्या त्या योग्य ठिकाणी पोहोचवण्यासाठी. आम्ही आमची राहण्याची सोय नगावला निर्वाणा रिसॉर्ट आहे तिथे केलेली आणि स्विमिंग पूल बघून सावीला राहवलं नाही. तिचं म्हणणं होतं की मी आत्ताच जाणार, म्हणून हर्षूकडे लगेज दिलं आणि हर्षूला म्हटलं तू रेडी हो, तोपर्यंत मी हिला खेळवून आणते. थोडा वेळ हिच्यासोबत टाईम स्पेंड केल्यानंतर आम्ही चेंज केलं आणि आम्ही निघालो सलावला जाण्यासाठी. सलावला बिर्ला ग्रुपचा खूप मोठा प्लांट आहे आणि जिथेही त्यांचा प्लांट असतो तिथे जवळच ते बिर्ला टेम्पल बांधतात. त्या टेम्पलमध्ये सगळे देव आपल्याला बघायला मिळतात आणि ते इतकं भव्य मंदिर आहे. तिथली एक गोष्ट मला आवडली की तिथे वर्षभर म्हणजे बाराही महिने कंटिन्यू मंदिराचं काही ना काही काम सुरू असतं, जेणेकरून तिथे काम करणारे जे लोक असतात त्यांना वर्षभर पैसा हा मिळत राहावा, त्यासाठी तिथे काही ना काही गार्डनिंगचं म्हणा किंवा बांधकाम म्हणा हे सुरूच असतं. टेम्पलमध्ये तुम्हाला मोबाईल सोबत घेऊन जाणं अलाउड नव्हतं, त्यामुळे मला तिथलं तुम्हाला काहीच दाखवता आलं नाही, त्यामुळे ब्लॉगमधून तो एक पार्ट स्किप झाला. तिथून आम्ही निघालो काशीद बीचला जाण्यासाठी. तिथे तुम्ही जर कपडे नेले नसतील तर तिथे विकतही पाण्यात खेळण्यासाठी तुम्हाला कपडे मिळतात. ते घेतल्यानंतर तिथे चेंजिंग रूमही असतात. बराच वेळ किनाऱ्यावर खेळून झाल्यानंतर मनातली आणि पाण्यातली भीती घालवण्यासाठी आम्ही बनाना राईड घ्यायचं ठरवलं, जी समुद्राच्या मधोमध आपल्याला घेऊन जाणार. हो नाही म्हणत म्हणत हर्षूही आमच्यासोबत यायला रेडी झाली. सावी आणि मी आम्ही तर रेडी होतोच.
त्यांनी सांगितलेलं किनाऱ्यावर रिटर्न येताना मी हात वर करणार आणि इशारा देणार, तेव्हा तुम्ही तुमचे दोन्ही हात सोडून द्यायचे, म्हणजे ह्या किनाऱ्यावर पाण्यात तुम्ही पडणार आणि तुम्हाला तोही एक एक्सपिरियन्स घेता येणार. तर सांगितल्याप्रमाणे मी आणि सावी आम्ही प्रामाणिकपणे त्यांनी आम्हाला इशारा दिला हात वर करून की आता तुम्हाला तुमचे दोन्ही हात सोडायचे आहे, तेव्हा आम्ही दोन्ही हात सोडले आणि आम्ही दोन्ही जणी पाण्यात पडलो. आणि हर्षूने सोडले नव्हते, त्यामुळे ती शेवटपर्यंत बसूनच होती. इथे खूप वेळ एन्जॉय केल्यानंतर आम्ही आता रिसॉर्टवर परत जायचं ठरवलं.
खूप मस्त वाटलं. रानू मामाने मी पडून गेलो, हर्ष मामा बाहेर गेलो, नंतर ती पडून गेली.
रिसॉर्टवर आल्यानंतर आम्ही फ्रेश झालो, जेवणाची ऑर्डर दिली आणि लहान असताना आम्ही बॅडमिंटन खूप खेळायचो आणि त्यानंतर एवढ्या वर्षानंतर हा योग आज आला. खूप मजा आली. आजचा दिवस खूप छान होता. मग आम्ही जेवायला बसलो आणि पटकन मोबाईल चार्जिंगला लावला, कारण मोबाईलची बॅटरी डाऊन होती. तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा. Love you all, take care.